नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नवोदयमधील अंकगणिताची तयारी, प्रकरण तिसरे, अवयव व गुणक आणि त्यांचे गुणधर्म, स्वाध्याय 3.7. प्रश्न पहिला, 625 या संख्येचे एकूण मूळ अवयव आहेत 5 5 4 वेळा, म्हणजे मूळ अवयव 4 आहेत. पर्याय क्रमांक डी. प्रश्न दुसरा, 5 आणि 12 या संख्यांच्या वर्गांच्या बेरजेचे वर्गमूळ पुढीलपैकी कोणते? 5चा वर्ग 25, 12चा वर्ग 144, दोन्हीची बेरीज होते 169 आणि त्याचा वर्गमूळ आहे 13. पर्याय क्रमांक बी. प्रश्न तिसरा, 3 अंकांची लहानात लहान संख्या मूळ संख्येच्या गुणाकार म्हणून दाखवण्यात येईल. 3 अंकी लहानात लहान संख्या 100 आहे आणि 100चे मूळ अवयव आहेत 2 2 5 5. पर्याय क्रमांक ए, 2 गुणिला 2 गुणिला 5 गुणिला 5, 5 5 25, 25 दुने 50, 50 दुने 100. प्रश्न चौथा, एक संख्या 50हून मोठी आहे, 17च्या पटीत आहे आणि 4 अवयवांची आहे, तर ती संख्या कोणती? 50हून मोठी आणि 17च्या पटीत. आपण याचे अवयव पाडून पाहू. चौथा पर्याय घेऊन पाहू. 51, 1, 3ने भाग जातो याला, 3 1 3 आणि 3 7 21, 17 आणि 51, म्हणजे याचे 4 अवयव आहेत, म्हणजेच पर्याय क्रमांक डी. प्रश्न पाचवा, जर 5 क्रमिक संख्यांची बेरीज 55 आहे तर मधल्या संख्येचा वर्ग म्हणजे 55 भागिला 5 म्हणजे 11 आणि 11चा वर्ग आहे 121. पर्याय क्रमांक बी.
प्रश्न सहावा, 2619 ही संख्या दोन संख्यांच्या गुणाकाराच्या स्वरूपात लिहा. मात्र या दोन्ही संख्यांपैकी एका संख्येचे आणखी अवयव पडू नयेत, म्हणजेच मूळ संख्या पाहिजे. पहिल्या पर्यायामध्ये 97 मूळ संख्या आहे, 7 7 49, शेवटी 9 येतात. दुसऱ्या याच्यात 31 मूळ संख्या आहे. सी पर्यायामध्ये 31 मूळ संख्या आहे, पण 8 1 8 म्हणजे शेवटी 8 येते. बी पर्यायामध्ये 9 8 72 म्हणजे 2 येतात आणि 4 3 12 म्हणजे 2 येतात, म्हणून पर्याय क्रमांक ए. प्रश्न सातवा, दोन प्रौढ माणसांची वय दर्शवणाऱ्या संख्यांचा गुणाकार 960 आहे. त्यांच्या वयांची बेरीज किती वर्षे आहे? 960चे अवयव 2 2 2 2 2 आणि शेवटी समजा 30 आले. इथे बे दुने 4, 4 दुने 8, 8 दुने 16, 16 दुने 32, 32 आणि 30 याची बेरीज येते 62, म्हणजे पर्याय क्रमांक डी. प्रश्न आठवा, एका संख्येला त्याच संख्येने गुणले असता येणारा गुणाकार हा 33च्या सर्व विभाजकांच्या गुणाकार एवढा आहे, तर ती संख्या पुढीलपैकी कोणती संख्या आहे? 34, 33, 35, 36. 33चे विभाजक 1, 3, 11, 33. 33 गुणिला 11 त्रिक 33, 33 गुणिला 33 याचा वर्ग संख्येने गुणले असता म्हणजे ती संख्या आहे 33. पर्याय क्रमांक बी. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि खूप अभ्यास करा. Good bye.